Jungle. Audio Jungle.
आरक्षण आमच्या हक्काचं. एक मराठा, एक मराठा, छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती संभाजी महाराज की आरक्षण आमच्या हक्काचं.
लाख मराठा, लाख मराठा. जय. जय. नाही कुणाच्या बापाचं.
आरक्षण आमच्या हक्काचं.
नाही कुणाच्या बापाचं.
एक मराठा. छत्रपती शिवाजी महाराज की अरे आरक्षण आमच्या हक्काचं.
जय. नाही कुणाच्या बापाचं.
अरे आरक्षण आमच्या हक्काचं.
नाही कुणाच्या बापाचं.
अरे कोण म्हणते देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
अरे कोण म्हणते देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
मनोज जरांगे पाटील साहेब, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
जरांगे पाटील साहेब, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
जरांगे पाटील साहेब, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
एक मराठा, एक मराठा. अरे आरक्षण आमच्या हक्काचं.
नाही कुणाच्या बापाचं.
आरक्षण आमच्या हक्काचं.
नाही कुणाच्या बापाचं.
मनोज जरांगे पाटील साहेब, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
मनोज जरांगे पाटील साहेब, तुम आगे बढ़ो.
मनोज जरांगे पाटील, तुम आगे बढ़ो. जय भवानी. छत्रपती शिवाजी महाराज की. एक मराठा. आरक्षण आमच्या हक्काचं.
हक्काचं.
नाही कुणाच्या बापाचं.
अरे कोण म्हणते देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
अरे कोण म्हणते देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
मनोज जरांगे पाटील साहेब, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
जरांगे पाटील साहेब, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे
छत्रपती संभाजी महाराज की.
चला मध्ये चला, चला मध्ये चला.
या ठिकाणी पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे. आपण काय बोलणार आहोत?
जेपर्यंत आरक्षण मिळालं नाही आम्हाला, आम्ही असे आंदोलन करणार आहोत. आम्हाला पोलीस स्टेशन मध्ये जाते, जेल मध्ये जाते, आम्ही आंदोलन करणार सोडणार नाही. आम्हाला एकच विनंती आहे.
आपण पाहू शकता या ठिकाणी जेव्हापर्यंत त्यांना आरक्षण भेटणार आहे तेव्हापर्यंत असंच रास्ता रोको करत येईल असे या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. तालुका अध्यक्षांतर्फे मराठा समाजाच्या वतीने.
एक मराठा, एक मराठा.
रस्ता रोको करण्यात आला होता नवीन बसस्थानकासमोर नांदेड हैदराबाद महामार्गावर आणि आपण पाहू शकता SP साहेबाकडे तर्फे या ठिकाणी.
मीडियाचं आम्ही सुद्धा स्वागत करतो की जे आम्ही सूचना दिल्या होत्या पूर्वीच सकल मराठा बांधव समाजाला आणि जरांगे पाटील यांचे सुद्धा जसे डायरेक्शन आहे की कोणी काही अनुचित प्रकार घडू नये या हिशोबाने त्यांनी जे रास्ता रोको करावे तशी आम्ही त्यांना माहिती दिली. तसेच मान्य आमचे वरिष्ठ अधिकारी पोलीस अधीक्षक साहेब यांचे सुद्धा आदेश आहे की कोणी 5 मिनिटाच्या पुढे सुद्धा रस्ता रोको करू नये, कारण नॅशनल हायवे आहे आणि वाहतूक अडथळा येणार नाही, कोणता कायदा बिघडणार नाही. या अनुषंगाने सूचना दिल्या, त्या सूचनेचे त्यांनी पालन केले आणि त्यांना आम्ही मुंबई पोलीस कायदा 68 69 प्रमाणे डिटेन सुद्धा केलेला आहे की त्यांनी रस्ता रोको केले. त्यांचे कमी वेळात सांगितल्याप्रमाणे जमाबंदीचा आदेश सुद्धा त्यांनी जे नियम पाळलेले आहेत की त्या उल्लंघन केले असल्यास आम्ही सुद्धा त्यावर कारवाई करणार आहोत.
नाही, जमाबंदीचा आदेश.
आणि सध्या सर्वत्र शांतता आहे आणि त्यांना ताब्यात घेऊन पोलीस जातात, पुढे कारवाई करू.
आता आपण या ठिकाणी पाहू शकता, ज्या ठिकाणी आंदोलन होत होतं ते संपूर्ण कार्यकर्त्यांनी पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे आणि त्यांना कारवाई करण्यात.
Audio Jungle.